सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार नाही हे शेठजी भटजींच सरकार आहे जे हे सांगतात सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं सत्तर वर्षात यांनी काय केलं तर मी यांना सांगू इच्छितो सत्तर वर्षात तुमच्या हातात देश नाही दिला हे आमच्या पूर्वजांनी केलं हे आम्ही बावळट लोक आम्ही आहारी गेलो तुमच्या पाणी आणू शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू मेक इन इंडिया मेड इन इंडिया सगळ्या दसव्या घोषणा यांनी केल्या आणि आम्ही दोन हजार चौदा ला त्या ठिकाणी बळी पडलो दोन ला बळी पडलो अव या सरकारला गेले नऊ महिन्यापूर्वी आमच्या कांद्याची यांनी निर्यात बंदी केली पहिला निर्णय यांनी घेतला अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला माझा कांद्यावरती चाळीस टक्के निर्यात कर लावला आणि या नगरदक्षिणेचा दक्षिणेचा खासदार एकदम चुप बसला अरे लाज कशी वाटली नाही दहा हजार दहा शेतकरी या नगर जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादन करतात आणि हा खासदार एक शब्द काढायला तयार राहील आणि तरी सुद्धा यांना वाटत फटफटत तुमच्या पाठीमागे यायचं कसं यायचं माझा शेतकरी आज मरमर कष्ट करतोय आणि त्यानंतर तो कांदा मार्केटमध्ये घेऊन जातोय आणि तुम्ही एका रात्रीत निर्णय घेऊन टाकता पासून माझा कांदा ने परदेशात जाणार नाही अहो यांचे दहा दहा बारा बारा लाखाचे सूट जर्मनीवरून येतात यांची गाडी बारा कोटीची जर्मनीवरून येत यांचा पेन तीन लाखाचा आहे आणि मग माझ्या खाण्याला आठ रुपये बाजार त्याला मुलं नाहीत त्याला मुलींचे लग्न करायचे नाहीत त्याचे मुलं शाळेत जात नाहीत अव माझा मुलगा जो तिसरी चौथी मध्ये अव सर अशी परिस्थिती आहे तो शाळा सुटल्यानंतर घरी आल्यानंतर गायागुरांचा शेण काढतो दुसऱ्या दिवशी त्याच्या बँक वरती कोणी बसत नाही का तर त्याचा वास येतोय अरे लाज वाटली पाहिजे या दुग्ध विकास मंत्र्याला नगर जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे या नगर जिल्हा हा सर्वात मोठा जिल्हा आहे या नगर जिल्ह्यामध्ये तीस ते पस्तीस लाख लिटर रोजच दुधाचं संकलन आहे आणि या जिल्ह्यामधला दुग्ध विकास मंत्री असताना आमच्या दुधाला जर वीस रुपये बाजारभाव मिळत असेल तर या महाराष्ट्राची काय परिस्थिती असेल मित्रांनो हे आपण विचार करण्यासारखी गोष्ट आहे मी काल जुन्नर तालुक्यात होतो अमोलजी कोले साहेबांची सभा होती पवार साहेबांची त्या ठिकाणी सभा होती मला तिथल्या लोकांनी विचारलं तुमचं बरं असेल का अहो तुमचा मंत्री आहे आमचं तर वाटोळ चाललंय तुमचं तर बरं असेल म्हणलं तुमच्या वेक्षा आमचं जास्त चाललंय आता ज्याचं जाते त्याला कळतंय आणि एकीकडे आता दोन उमेदवार आहेत एक उमेदवार जे पाच वर्ष आपल्या गावात तर आल्याच नाही विकासाच्या नावावरती गाजरा आपल्या हातामध्ये भेटले आणि दुसरे उमेदवार प्रत्येक फोनला आपल्या साठी उभा आहेत मग आपण निवडायचं तर काय निवडायचं फार सोपं पाच वर्षामध्ये आपल्या कांद्याला काय रुपये बाजारभाव भेटला आपल्या दुधाला काय बाजारभाव भेटला हे पाहायचं आणि ज्यांनी ज्या मोदी शेठने आपल्याला सांगितलं होतं का मतदानाला जाण्याआधी तुम्ही गॅस सिलेंडरचा नमस्कार करा आणि मग जा मग त्या वेळेला चारशे रुपये आता बाराशे रुपयाला आता नमस्कार करून मग आणतो आम्ही तू तरी काय अडचण आहे पाच पा उदाहरण आहे माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्या आज प्रत्येक जिल्ह्यातून मागणी आहे काय फक्त शेतकऱ्याचे प्रश्न मांडतोय कारण आपण या देशामध्ये छप्पन्न टक्के आहोत फ्स म्हणजे निवडून येण्यासाठी चाळीस टक्के मत आणि सभा घेतल्या मोदी शेठने आतापर्यंत कुठं बोलले का हो कांद्याबद्दल माझ्या दुधाबद्दल हे पवार साहेबांबद्दल बोलतात यांनी काय केले अहो त्यांनी ज्या वेळेला तुम्ही कांद्याच्या माळा घालून संसदेमध्ये उभा होतात मी सांगत होता कांद्याची निर्यात बंदी करा त्यावेळेला या पवार साहेबांनी सांगितलं तुमच्या ताटा मधल्या कांद्याचा किती टक्के भाग आहे अरे दोन रुपयाचा कांदा लागत नाही यांना पण माझा शेतकरी लाखो रुपयाला मेला त्याच्यावरती बोलायला कोण तयार नाही आणि ह्या कांद्यामुळं आपल्या संत्र्याचं वाटोळे झालेलं आहे या ठिकाणी सगळेजण संत्रा, संत्रा उत्पादक आहेत आपण बांगलादेशला इतक्या दिवस झाले कांदा निर्यात करत का होतो यांनी एका रात्रीत निर्णय घेतला कांदा निर्यात बंदी आता मी जर एखाद्या गावचा सरपंच असलो तरी मी माझी जनता उपाशी ठेवीन का अहो या बांगलादेशनी मग चीनकडे गेले पाकिस्तानकडे गेले आणि हे एकीकडे देशभक्तीचे गुणगान गातात जय जवान जय किसान म्हणतात आणि आपले दुश्मन राष्ट्र पाकिस्तान आणि चीनचा कांदा एकशे आठ रुपये किलो आणि आपला आठ रुपये किलो आणि हे देशभक्तीच्या गप्पा मारूच कशा शकतात एकीकडे साखळ्याचा प्रश्न समोर आणायचा लोक भावनिक करायचे दुसरीकडं आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो सांगायचं अरे लाज वाटली पाहिजे सरकारला यांचा सूट पंधरा लाखाचा आणि दोन हजार रुपयाचं गुणगाण आमचं गाता अहो या नगर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत दहा हजार कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांचे तुम्ही माती केली असेल आणि दोन रस्ते केल्यानंतर गुणगाण गाता त्या रस्त्यांचं त्यावरती काय आमचे मडे वाढण्यासाठी रस्ते बांधलेत का एवढा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय जर आम्ही जगणारच नसू आम्ही मरणारच असू तर त्या रस्त्याचा फायदा काय आज या ठिकाणी नेते आले आहेत मी जास्त भाषण वाढवत नाही पण तुम्ही सगळे शून्य नागरिक आहात मला पूर्ण खात्री आहे येणाऱ्या तेरा तारखेला तुम्ही नव्वद टक्के मतदान या सारवयाच्या ऐतिहासिक भूमीतून देताल कारण आपण नव्वद टक्के शेतकरी नगर दक्षिणेत आहोत एवढीच अपेक्षा तुमच्या समोर करतो आणि तू तरी वाजली पाहिजे का दिल्लीला आपला आवाज घ्यायला पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो थांबतो रामकृष्ण